रिचा मधुराला धक्का देऊन ढकलून देतात. मधुरा पडणारच असते तर कबीर मधुराला त्याच्या मजबूत दोन हातांमध्ये पकडतो. तो मॉमकडे अतिशय रागाने पाहतो. मधुराला विचारतो, "Are you okay Madhu?" मधुरा मी ठीक आहे बोलते. तो मधुराला व्यवस्थित उभं करतो. मॉम, तू काय करतेस इथे? तो वैतागून बोलतो. आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला घरातून बाहेर काढण्याची? तू तुझ्या मॉमसोबत बोलत आहेस कबीर, भान ठेव याचं. मॉम, तू भान ठेवून वागलीस तर बरं होईल. तू जशी माझी मॉम आहेस तशी मधू माझी लग्नाची बायको आहे. मी जास्त काही तुला बोलण्याअगोदर मॉम तू येऊ शकतेस आता. कबीर, मी तुला आपल्या घरी घेऊन जायला आले. फक्त मला घेऊन जायला आली असशील ना मॉम? हो, मग काय या फडतूस मुलीला घरी घेऊन जावं मी, अशी अपेक्षा आहे का कबीर तुझी? मॉम, तू नेहमी मधुराचा अपमान करतेस. माझी तुझ्याकडून काहीच अपेक्षा नाही मॉम. तुला जसं वागायचं आहे तसं वाग मॉम तू. पण माझ्या बायकोचा अपमान करू नकोस, मला सहन नाही होणार ते. आणि मी तुझ्यासोबत नाही येणार. जिथे माझ्या बायकोचा आदर होत नाही, माझ्या बायकोची किंमत ठेवली जात नाही, अशा ठिकाणी मी नाही येणार. मॉम, तू ये आता. बोलून कबीर मधुराचा हात पकडून आत जातो. मधुराला हा सर्व प्रकार पाहून रडायला येत असतं. ती कबीरला बोलते, सर, माझ्यामुळे तुमच्यात आणि तुमच्या मॉममध्ये भांडण होत आहेत. मधू, थोडा वेळ धीर धर. हेही दिवस जातील. मॉम थोडी रागात आहे पण तिला तिची चूक लवकरच कळेल. एक ना एक दिवस मॉम तुला नक्की सांभाळून घेईन आणि तुझा सून म्हणून स्वीकार करेल. काहीच वेळ झाला असतो रिचा यांना कबीरच्या मेन्शनमधून जाऊन. कबीरला एका अननोन नंबरवरून कॉल येतो आणि त्याला कळतं रिचा यांच्या कारचं रिटर्न जाताना ॲक्सिडंट झालं आणि रिचा यांची कंडिशन खूपच गंभीर आहे. कबीरला मॉमचा ॲक्सिडंट झाला हे ऐकून धक्का बसतो. तो टेन्स होतो. त्याच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव पाहून मधुरा कबीर सर, काय झालं? कबीरला विचारते. मॉमचं, कबीर बोलतो. काय झालं मॉमचं काय? मधुरा बोलते. मॉमचं ॲक्सिडंट झालं मधू, कबीर बोलतो. काय? आत्ता थोड्या वेळापूर्वीच मॉम गेल्या आणि लगेच मॉमचं ॲक्सिडंट, असं कसं होऊ शकतं? हो, असंच झालंय. मॉमचा कारवरचा ताबा सुटला आणि तिचं ॲक्सिडंट झालं.
चल मधू, आपल्याला हॉस्पिटलमध्ये मॉमजवळ जायला हवं. हो हो चला, मधू बोलते. दोघेही हॉस्पिटलमध्ये जातात. विकास, नेहा, कबीर, मधू सगळेच आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले. नर्सची धावपळ पाहता विकास विचारतात, सिस्टर, रिचा कशा आहेत? सर, त्यांचं खूप ब्लड लॉस झालंय. त्यांना बाहेरून ब्लड चढवावं लागेल. पण त्यांच्या ग्रुपचं ब्लड अवेलेबल नाही हॉस्पिटलमध्ये. आता लगेचच अर्ध्या तासात ब्लड नाही मिळालं तर मॅडमचं काहीही होऊ शकतं. डॅड, मॉमचं ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. आपल्या कोणाचंच ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप नाहीये. आता काय करायचं? मला माझी मॉम हवी आहे. असं मॉमला गमवायचं नाही मला. नेहा रडत भीतीने थरथरत बोलते. कबीर सर, माझं ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. मी ब्लड देते रिचा मॅडमना, तुमची कोणाची हरकत नसेल तर. सिस्टर तिथेच असते ती बोलते, मॅडम चला, तुमच्या काही तपासण्या करून घ्याव्या लागतील पहिल्या, मगच ठरवू आम्ही तुमचं ब्लड घ्यायचं की नाही. मधूच्या तपासण्या होतात. मधूचे सर्व रिपोर्ट क्लिअर असतात. मधूचं ब्लड रिचा मॅडमना चढवलं जातं. काही वेळात रिचा मॅडम शुद्धीत येतात. त्यांना विकास सांगतात, रिचा, आता तू आमच्यासोबत फक्त आपल्या मधुरामुळे आहेस. जर मधुराने तुला ब्लड दिलं नसतं तर काय झालं असतं याची कल्पनाही नाही करू शकत आम्ही. रिचा यांची गुर्मी, तोरा, त्यांचा अहंभाव सर्वच लोप पावून त्यांच्यात लीनभाव आलेला असतो आता. मधुराचं ब्लड त्यांच्या शरीरात गेल्यामुळे असेल कदाचित हा त्यांच्यात झालेला नवीन बदल. रिचा मधूला आवाज देतात, मधुरा इकडे ये. त्यांच्या बोलण्यावर मधुरा त्यांच्या जवळ जाते. त्या तिला त्यांच्या बाजूला बसायला सांगतात. मी खूपच तिरस्कार केला मधुरा तुझा. पैसा, ऐश्वर्य, धनसंपत्ती, स्टेटस या गोष्टींना मी तुझ्यापेक्षा जास्त महत्त्व दिलं. तुझा मी सतत अपमान केला. तुला नको नको ते बोलली मी. खरं तर मला माहिती आहे तू खूप सुंदर आहेस, शालीन आहेस, नम्र आहेस, समंजस आहेस. पण तू गरीब होतीस ना, आमच्या स्टेटसची नव्हतीस, म्हणून मी तुझा तिरस्कार केला. माझी चूक मला कळली बेटा. आज तू माझा जीव वाचवून माझं मन जिंकलंस मधुरा.
मॉम प्लीज असं बोलू नका. मला उपकार केल्यासारखं वाटतं. मी माझं कर्तव्य पार पाडलं. मधुरा, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला. रिचा कबीरला बोलतात, कबीर, तुला मनापासून thanks बोलते मी. तू खरंच लाखात एक बायको केलीस. आपल्या घराला साजेशी सून मिळाली. विकास बोलतात, रिचा, हे खरंच खूप छान झालं. सासू सुनेची गट्टी जमली. त्यावर सगळे खळखळून हसले. चला जाऊया मॉमला घेऊन घरी, डॉक्टरांनी डिस्चार्ज दिलाय मॉमला. कबीर बोलतो. ये तो सोने पे सुहाना हो गया, विकास आनंदाने बोलतात. सगळे आता घरी येतात. आजी रिचा बरी होऊन घरी आली म्हणून रिचा यांच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकतात. मधुरा आणि रिचा यांच्या नात्यातील तिरस्कार, नफरत दूर होते. दोघींमध्ये आई मुलीचं नातं निर्माण होतं. मधुरा रिचा यांची खूप सेवा करते. रिचा यांच्या ॲक्सिडेंटनंतर मधुरा रिचा यांची खूप काळजीसुद्धा घेते. नेहा मधुरावरचा राग विसरून मधुरासोबत आपुलकीने मैत्रिणीसारखं वागू लागते. कबीर, विकास, आजी आजोबा सगळेच खूप खुश असतात मधुरा, रिचा, नेहा यांच्यातील एकमेकांप्रती असणारं आपुलकीचं नातं पाहून. आज मधुरा त्यांच्या बेडरूममध्ये एकटीच असते. कबीर नव्हता आला ऑफिसमधून. तो थोडा उशिरा येतो. कबीर फ्रेश होऊन येतो आणि मधुराला मधू आवाज देतो. ती काय सर सवयीप्रमाणे त्याच्याकडे पाहून त्याला विचारते. कबीर एक एक पाऊल टाकत मधुराच्या अगदी जवळ येतो. स स सर काय करताय? बोलतच ती भिंतीला मागे टेकते. कबीर मधुराच्या डोळ्यात पाहत बोलतो, आणखी किती दिवस स्वतःला दूर ठेवणार आहेस मधू माझ्यापासून? ती सर असं काय विचारताय तुम्ही? कबीर मधुराच्या ओठांवर बोट ठेवून बोलतो, सर नाही. कबीर बोल मला. नाही सर काही काय बोलताय? मी तुम्हाला नावाने हाक मारू नाही जमणार मला. बोलतच मगाचपासून झुकलेली तिची नजर वर करून हलकेच त्याच्याकडे पाहते. तसा तो लगेच बोलतो, का नाही जमणार कबीर बोलायला तुला? माझ्या मॉमला तुझ्यावर मॉमसारखं प्रेम करायला लावलंस. एवढं अवघड काम जमलं तुला? मला तर फक्त कबीर बोलायचं आहे मधू. किती सोपं आहे कबीर, काहीच अवघड नाही. बोल ना मधू, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे प्लीज. माझ्यासाठी सरच ठीक आहे सर, ती बोलते. कबीर कसं बोलू मी तुम्हाला? आता बोललीस ना कबीर, तसंच.
सर. मधू कबीरकडे पाहत बोलते. तो खूपच जवळ होता तिच्या, त्यामुळे त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर रोमांचित झालेलं. आता तिलाही त्याच्या प्रेमाची, त्याच्या स्पर्शाची ओढ लागलेली. मधू पटकन तिचे दोन्ही हात तिच्या चेहऱ्यावर लाजून ठेवते. मधूला लाजलेलं पाहून कबीर गालात हसतो तिच्यावर. तो तिचे दोन्ही हात तिच्या चेहऱ्यावरून बाजूला करतो. बोलतो, बोल ना कबीर. एकदा बोलली की होईल तुला सवय. नाही सर, मला नाही जमत बोलत ती त्याला धक्का देऊन त्याच्यापासून बाजूला जाते. तसा तो रागाने दरवाजाच्या दिशेने बाहेर जाण्यासाठी चालू लागतो. त्याला बाहेर जाताना पाहून ती कावरीबावरी होते. आज तिलाही त्याच्या प्रेमात स्वतःला झोकून द्यायचं होतं. नक्कीच हे रागावलेत मनात विचार करत ती धावतच त्याच्याजवळ येत त्याला पाठीमागून मिठी मारते. तो तर स्तब्धच होतो. त्याची पावलं जागीच थबकतात. ती आज पहिल्यांदाच स्वतःहून त्याच्याजवळ आलेली. तिचा स्पर्श, तिची मिठी अनुभवून भारावून गेला तो. ती तिच्या मादक आवाजात त्याला आवाज देते, कबीर, कबीर, तुम्ही हवे आहात मला. तुम्ही कुठेही जायचं नाही. आज पहिल्यांदाच ती त्याच्यावर बायको असल्याचा अधिकार गाजवत होती. ते पाहून तो मनोमन सुखावला. तो तिच्या दिशेने फिरून त्याने तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि तिच्याकडे प्रेमभऱ्या नजरेने पाहत होता. त्याला स्वतःकडे असं पाहताना ती लाजून चूर झाली आणि नजर खाली झुकवून उभी होती. मधू, तो तिची हनुवटी पकडून वर करत बोलतो. ती एक नजर त्याच्याकडे पाहून पुन्हा लाजते. तो तिच्या ओठांजवळ झुकत असतो तशी ती पटकन त्याच्या मिठीत शिरते. कबीर तिला त्याच्या मिठीत कुरवाळू लागतो. तो तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. I love you Madhu बोलतो तो. I love you to बोलते ती. दोघांचे हात एकमेकांच्या पाठीवरून फिरत होते. एकमेकांच्या मिठीत सुखावत होते ते. मधू, तो तिला आवाज देतो. ती हूं हळूच बोलते. आज मला तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करायचा आहे. तुझी सहमती आहे ना मधू? तशी ती कबीर बोलून तिचे त्याच्या पाठीवरील हात आणखी घट्ट करते. तो तिच्या मानेत त्याचा चेहरा घुसळतो तशी ती अंग अंग शहारते. मधू, माझ्याकडे बघ ना तो बोलतो. ती त्याच्या मिठीत शिरत लाजत नाही बोलते. तो तिला मिठीतून बाजूला करतो. मधूच्या हृदयाची धडधड वाढलेली असते आता. ती हलकेच नजर वर करून क क बी बोलतच असते तर तो तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये काबीज करतो आणि तिच्या ओठांवर त्याचं प्रेम व्यक्त करतो. तो तिच्या गळ्यावर, गालावर कंटिन्युअसली ओठ टेकवत असतो. त्याचे हात तिच्या शरीरावर मुक्तपणे फिरत असतात. तिचे श्वास खूप जलद होतात. दोघांच्या शरीरापासून कपड्यांचा अडसर दूर होतो आणि दोघं एक होऊन जातात. रात्र गुलाबी होते त्यांची. मनाने तर ते कधीच जवळ आलेले, पण त्यांचं लग्न होऊन 4 महिने उलटले तरी ते शरीराने एकमेकांच्या जवळ नव्हते आले. आज ते शरीराने एकत्र आले होते. त्यांच्यातील दुरावा दूर होऊन खऱ्या अर्थाने आज त्यांचं नवरा बायकोचं नातं पूर्णत्वास आलं. मधू त्याच्या उबदार मिठीत शांत झोपलेली आणि तो प्रेमाने तिच्या केसातून हळूवार हात फिरवत होता. सकाळी त्याला जाग आली तेव्हा तिचा सुंदर चेहरा, तिचं नैसर्गिक सौंदर्य पाहून त्याने पुन्हा तिच्या चेहऱ्यावरून, मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याचे हात तिच्या शरीरावरून मुक्तपणे विहार करू लागलेले. त्यांची थंड सकाळही गुलाबी झाली आता. तिला जाग आली तेव्हा तो तिला मिठीत घेऊन कुरवाळत होता. ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली तसं त्याने तिच्याभोवतीचे हात घट्ट केले. कबीर, जाऊ द्या ना, आधीच खूप उशीर झालाय. मॉम, आजी काय विचार करतील मी उशिरा खाली गेली तर, ती म्हणाली. तो, मधू प्लीज, आणखी थोडा वेळ थांब ना. कबीर, असं काय करताय? पुन्हा करू शकता ना तुम्ही माझ्यावर प्रेम? आता जाऊ द्या ना मला, प्लीज प्लीज. एवढा वेळ आपण रूममध्ये एकत्र, काय विचार करतील घरातले? जाते मी, बोलतच ती त्याच्यापासून दूर होऊ लागते. कबीर गालात हसत तिच्याकडे पाहत असतो. उशीर झाला असल्यामुळे ती पटकन फ्रेश होण्यासाठी जाते. मधुरा कबीरचं नातं असंच दिवसेंदिवस फुलत राहतं. दोघं सुखाने संसार करू लागतात. एकमेकांना समजून घेऊ लागतात. थोडेफार रुसवे फुगवे होत होते त्यांच्यात, पण ते तेवढ्यापुरतेच असायचे. ते तर सर्वच नवरा बायकोंमध्ये होतात म्हणा. कबीर मधुरा कसे अपवाद असतील मग त्याला? कबीर मधुरा दोघांना सुखात पाहून, दोघांचा सुखाचा संसार पाहून घरातील सर्व आनंदित असतात. अशा प्रकारे मधुरा आणि कबीर यांची लव्ह स्टोरी पूर्ण झाली.
कथा समाप्त. अशीच नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलशी कनेक्टेड रहा. धन्यवाद.